नमस्कार महाराष्ट्र. पारनेर तालुक्यातील पठारवाडी येथे सहाशे एकर सरकारी जमिनीवर ग्रामस्थांचा तीव्र आक्षेप व विरोध. पारनेर तालुक्यातील पठारवाडी येथील सरकारी सहाशे एकर जमीन हडपण्याचा गावातील काहींचा डाव असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी उपसरपंच भिका गेनू पठारे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी दिनांक एकोणीस रोजी या प्रश्नावर तातडीची ग्रामसभा घेण्यात आली. पठारवाडी येथील अनिल उमाजी सुपेकर व इतर तेरा जणांनी पठारवाडी गावातील सहाशे सतरा एकर सरकारी जमिनीवर मालकी हक्क सांगणारा दावा अहमदनगर येथील दिवाणी न्यायालयात दाखल केला आहे. त्यांचे पूर्वज या जमिनीची वहिवाट करीत होते असा दावा त्यांनी केला आहे. सध्या ही जमीन महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात असून महाराष्ट्र शासन असे नाव सातबारावर आहे. ही संपूर्ण जमीन डोंगराळ आहे. येथील या जमिनीवर गावातील नागरिकांना गुरे चारण्याचा हक्क राखून ठेवलेला आहे. पठारवाडी ग्रामपंचायत अस्तित्वात अगोदर ही जमीन निघोज ग्रुप ग्रामपंचायत यांच्या हद्दीत होती. तशा नोंदी देखील आढळून येतात. निघोज हे संपूर्ण गाव भोरचे संस्थानिक शंकरराव चिमाजी पंत सचिव यांना सन चोवीस जून एकोणीसशे एक रोजी एका लिखित सनदीने ब्रिटिशांनी जात इनाम म्हणून दिले होते. भारत स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीसशे बावन्नला जात इनाम रद्द करण्याचा कायदा झाला व हे इनाम रद्द करण्यात आले. त्यानंतर या जमिनीला महाराष्ट्र शासन असे नाव लागले आहे. तेव्हापासून आजपर्यंत ही जमीन महाराष्ट्र शासनाच्या नावाने असून त्यांच्या ताब्यात आहे. या जमिनीवरील दावा करणाऱ्यांनी त्यांचे पूर्वज संस्थानिक पंत सचिव यांच्याकडे नोकर होते व ते सदर जमिनीत पिके घेऊन उदरनिर्वाह करत होते असा दावा करत मालकी हक्क सांगितलेला आहे. त्यांच्या या दाव्याला पठारवाडी ग्रामस्थांनी तीव्र आक्षेप व विरोध केला आहे. ही सरकारी जमीन असून गावातील मालकी सांगणारे यांच्या या जमिनीचे काही संबंध नाही. ही जमीन शासनाची आहे, तिची मालकी शासनाकडे राहावी व या जमिनीचा वापर गावाचे गुरे चरण्यासाठी करण्यात यावा असा ठराव सर्वानुमते घेण्यात आला. तसेच या जमिनीबद्दल न्यायालयात दाखल केलेल्या दाव्यात हस्तक्षेप अर्ज दाखल करण्याचा देखील निर्णय घेण्यात आला. या विशेष ग्रामसभेला पठारवाडीतील पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Avesh Kale, Ahmednagar.